नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. कांद्याचे दर सध्या मोठ्या प्रमाणात घसरले असून अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. मित्रांनो, गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात कांद्याला प्रति क्विंटल तब्बल चार हजार रुपयांपर्यंत भाव मिळाला होता. त्यामुळे यावर्षी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी कांदा लागवड केली. पण नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच बाजारात कांद्याची आवक वाढली आणि भावात सतत घसरण सुरू झाली. सध्या अनेक बाजार समित्यांमध्ये कांद्याला केवळ अकराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल असा दर मिळत आहे. काही ठिकाणी तर ह्यापेक्षाही कमी भाव मिळत असल्याचे चित्र आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कांद्याचे उत्पादन घेतले जाते. मात्र वाढलेल्या पुरवठ्यामुळे आणि कमी मागणीमुळे दरावर दबाव आला आहे. राहुरी तालुक्यातील वांबोरी उपबाजारात सोमवारी सुमारे दहा हजार गुणी लाल कांद्याची आवक झाली. त्यामध्ये एक नंबर कांद्याला सुमारे चौदाशे रुपये भाव मिळाला. दोन नंबर कांदा पाचशे ते हजार रुपयांदरम्यान विकला गेला, तर तीन नंबर कांद्याला फक्त तीनशे ते पाचशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. ही परिस्थिती शेतकऱ्यांसाठी खूपच चिंताजनक आहे. मित्रांनो, पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक नंबर कांद्याला सतराशे ते पस्तीसशे रुपये दर मिळाला होता. अवघ्या काही दिवसात हा दर अठ्ठावीसशे ते पंचवीसशे रुपयांपर्यंत घसरला आणि आता जानेवारीच्या शेवटी तो तेराशे ते चौदाशे रुपयांवर आला आहे. यामुळे उत्पादन खर्चही निघत नसल्याची तक्रार शेतकरी करत आहेत. बियाणे, खत, औषधे, मजुरी आणि वाहतूक खर्च वाढल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. तज्ज्ञांच्या मते सध्या देशात स्थानिक कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे बाजारात पुरवठा जास्त आणि मागणी कमी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. याशिवाय कांद्याची निर्यातही कमी झाली आहे. सध्या फक्त कोलंबो, मलेशिया आणि दुबई येथे मर्यादित प्रमाणात निर्यात होत आहे. बांगलादेशसारख्या मोठ्या बाजारपेठेत मागणी नसल्याने दरानं आणखी दबाव आला आहे. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की पुढील काळातही आवक अशीच वाढत राहिली तर कांद्याचे दर स्थिर राहण्याची किंवा आणखी घसरण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी घाईघाईने माल विकू नये, बाजारभावाचा अंदाज घ्यावा आणि शक्य असल्यास साठवणूक करण्याचा विचार करावा. सरकारनेही या प्रश्नाकडे लक्ष देऊन निर्यात वाढवणे किंवा बाजार स्थिर ठेवण्यासाठी योग्य पावले उचलणे गरजेचे आहे. नागपूर मंडी एक हजार पाचशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल. पुणे लोकल मंडी एक हजार दोनशे पन्नास ते एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर कळवण अंदाजे एक हजार तीनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. जळगाव मनमाड अंदाजे एक हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भुसावल जळगाव सरासरी नऊशे रुपये प्रति क्विंटल. धाराशिव एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल.
पारनेर, अहमदनगर, एक हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. राहता, अहमदनगर, एक हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वई, सातारा, एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. हे दर आजच्या अंदाजानुसार आहेत मित्रांनो. लक्षात ठेवा, मंडी भाव दिवसातून बदलू शकतो, त्यामुळे स्थानिक मंडी थेट तपासणे नेहमी चांगले राहते. कांदा भाव बदलतो का? चला जाणून घेऊयात. हंगामी उपलब्धता. कांदा ज्या हंगामात लागतो त्यावर भाव अवलंबून असतो. मागणी पुरवठा. जर मार्केटमध्ये पुरवठा कमी असेल तर भाव वाढतो, जास्त असल्यास भाव कमी होतो. हवामान परिस्थिती. अतिवृष्टी, ओलसर हवामान किंवा पीक खराब होणे यामुळे भाव बदलतो. वाहतूक अडथळे. रस्ते बंद किंवा वाहतुकीतील अडथळे असल्यास मंडीत पुरवठा कमी होतो. व्यापारी निर्णय. मोठे व्यापारी आणि एफ पी ओ मंडीत उत्पादन आणतात की नाही हेही भावावर परिणाम करते. शेतकरी मित्रांनो, कांदा विकताना काही गोष्टी लक्षात ठेवा. मंडीचा रेट दररोज तपासा, कारण ठोक भाव दिवसातून बदलतो. मोठ्या प्रमाणात उत्पादन असल्यास थोडा वेळ थांबा, किंमत चांगली मिळू शकते. एफ पी ओ किंवा शेतकरी कंपनीमार्फत बाजारात उतारा, त्याने अधिक चांगला रेट मिळतो. भावांची तुलना करून योग्य मंडी निवडा. स्थानिक विक्रेते किंवा बाजार विश्लेषकांचे अपडेट तपासणे नेहमी फायद्याचे ठरते. घरगुती ग्राहकांसाठी लक्षात ठेवा, रिटेल भाव मंडी भावापेक्षा जरा जास्त असतो. आजच्या अंदाजानुसार किलो कांदा वीस ते पन्नास रुपयांदरम्यान मिळू शकतो. स्थानानुसार किंमत बदलते. जर तुम्ही मोठ्या प्रमाणात खरेदी करत असाल तर स्थानिक सब्जी बाजार किंवा ठोक बाजारात जाणे फायद्याचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या बाजार समितीत कांद्याला सध्या किती भाव मिळत आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि अशाच शेतकरी आणि बाजारभावाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.